मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणारे मनोज जरांगे पाटील हे लढ्यात जिंकले पण तहात हारले अशी प्रतिक्रिया ओबीसी नेते तथा खासदार हरिभाऊ राठोड यांनी दिली मनोज जरांगे यांनी मराठ्यांचा लढा निकाल लढला ते या लढ्यामध्ये जरी विजयी झाले असले तरी ते तहामध्ये हरले आहे खरं म्हणजे शिवाजी महाराजांचं नाव घेऊन जे महाराष्ट्रातले खरे मावळे आहेत जो वंचित ओबीसी आहे जो बारामृतीदार आहे त्यांच्या ताटातलं त्यांच्या ताटातल्या सतरा भाकरी ह्या उरबडून नेल्या याच्यामध्ये कुठला आनंद आहे आणि म्हणून आज जरी मराठा समाज आनंदोत्सव बनवत असला तरी ओबीसी समाज हा दुःख बनवत आहे खऱ्या अर्थाने मराठा समाजाने जर हा हा याच्यामध्ये यश मिळवलं असेल तर आमच्या भुजबळांनी आणि शेंडगेंनी यांना अपयश मिळालेलं आहे आणि म्हणून मी सांगत होतो की त्यांना सब कॅटेगरीसमधून द्या आणि एककडे सरकार सांगत होतं की आम्ही ओबीसीला धक्का लागणार नाही धक्का लागणार नाही प्रचंड भूकंपाचा धक्का या सरकारने दिलेला आहे आणि आता सरकारला ओबीसी धक्का दिल्याशिवाय राहणार नाही